नमस्कार, मी सौ प्रतिभा महादेव चौगुले, कोल्हापूरहून. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलकर सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरता माझे काव्य सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे स्वामिनी. हातातील कंकणाचे, कपाळावरील कुंकवाचे, हातातील कंकणाचे, कपाळावरील कुंकवाचे, सरणाऱ्या पदराचे भान कसे राखावे, सरणाऱ्या पदराचे भान कसे राखावे. रोखणाऱ्या नजरांचे, स्पर्शणाऱ्या हातांचे, रोखणाऱ्या नजरांचे, स्पर्शणाऱ्या हातांचे, विकृत विचाराचे क्षण कसे टाळावे, विकृत विचारांचे क्षण कसे टाळावे. आखलेल्या मर्यादेचे, दिसणाऱ्या सौंदर्याचे, आखलेल्या मर्यादेचे, दिसणाऱ्या सौंदर्याचे, अस्तित्व हे बंधनाचे कुठवर मी पाळावे, अस्तित्व हे बंधनाचे कुठवर मी पाळावे. बाईपण जगण्याचे धडे हे गिरवायचे, बाईपण जगण्याचे धडे हे गिरवायचे, तिच्या विवंचनेचे कुणीही पाढे वाचावे, तिच्या विवंचनेचे कोणीही पाढे वाचावे. मोकळ्या श्वासाचे तिच्या स्वाभिमानाचे, मोकळ्या श्वासाचे तिच्या स्वाभिमानाचे, मोल तिच्या जगण्याचे तिचे तिनेच करावे, मोल तिच्या जगण्याचे तिचे तिनेच करावे. धन्यवाद. आपल्याला ही कविता आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, मनस्पर्शी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.